ओम सिद्धनाथाय नमः. गुरु महाराज कादेश. मी ज्योतिष मार्गदर्शक Rahul guruji Khandvikar. आजचा विषय वास्तू संबंधित आहे. आपला वास्तूचा विषय आला की मुख्य दरवाजा कुठल्या दिशेला आहे हा प्रामुख्याने विचार केला जातो. कुठलाही ज्योतिषकार असो किंवा वास्तुतज्ञ असो, तो आधी सगळ्यात विचारतो की तुमचा मुख्य दरवाजा कसा आहे. मग मी आजचा जो विषय किंवा आजचा जो उपाय सांगणार आहे तर तो वास्तूच्या मुख्य दरवाजावरच सांगणार आहे. आपला वास्तूचा मुख्य दरवाजा जर ऊर्जित नसेल तर आपला वास्तू ऊर्जित राहत नाही. आपला काही कारणास्तव वास्तूचा दरवाजा अनिष्ट योगात असेल किंवा तिथून निगेटिव्ह एनर्जी तयार होत असेल तर पूर्ण वास्तू बाधित होतो, त्याचे फळाची प्राप्ती आपल्याला होत नाही. मग भरपूर जणांचं म्हणणं असं आता एक आलंय की मुख्य दरवाजावर गणपती लावावा का नाही लावावा. मग भरपूर काही ज्योतिषकार लोक सांगतायत यूट्यूबवर अन्यथा दुसऱ्या गोष्टींवर, गणपतीचा फोटो लावू नका, गणपतीच्या पाठीमागे दारिद्र्य आहे, मग तुम्ही गणपतीचा फोटो लावला की मागं दारिद्र्य घरामध्ये येतं, असं होतं. ह्या अशा गोष्टींवर तुम्ही विश्वास ठेवू नका. शास्त्राप्रमाणे जे काही रीतिरिवाजाप्रमाणे चालत आलेलं आहे ते गणपती दारावर दरवाजावर असावाच. भरपूर ठिकाणी तुम्ही मंदिरांमध्ये गेला असताल, भरपूर ठिकाणी महादेवाचं मंदिर म्हणा, गणपतीचं म्हणा, विष्णूचं म्हणा, कुठलंही मंदिर म्हणा, द्वारावर मुख्य गणपतीचीच मूर्ती असते. का असते? कारण की गणपतीच्या बाजूला रिद्धी आणि सिद्धीची देवतेचा वास असतो. मग मला एक सांगा की आपल्या वास्तूला जर मुख्य दरवाजावर गणपती नसेल तर आपल्या घरामध्ये रिद्धी आणि सिद्धी ही काम करणारच नाहीत. मग मुख्य दरवाजावर गणपती कोणत्या प्रकारचा असावा हे आज आपण जाणून घेणार आहोत. आपला पूर्वेकडे दरवाजा असेल तर तिथं यंत्र आणि गणपती कोणता लावावा हे सगळ्यात महत्त्वाचा विषय. गणपती कुठल्या प्रकारचा असावा? मुख्य दरवाजा आपला पूर्वेकडे असेल पण सूर्यप्रकाश आपल्या मुख्य दरवाजावर येत नसेल. काही काही लोक फ्लॅटमध्ये राहतात, रो हाऊसमध्ये राहतात, मुख्य दरवाजावर समोर एक दरवाजा असतो, घर असतं, ती पूर्व दिशा सगळी झाकून गेलेली असते, तिथं सूर्यप्रकाश येत नाही, म्हणजे घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जीच तयार होत नाही. मग हे यंत्र लावल्यावर अशा प्रकारे मी सांगितलेल्या प्रकारे गणपती जर आपण लावला तर 100% आपल्या पूर्व दिशेचा दोष नाहीसा होतो आणि तिथं पॉझिटिव्ह एनर्जी म्हणजे उत्तम एनर्जी त्या वास्तूमध्ये तयार होते. चला तर मग जाणून घेऊ पूर्व दिशेचा उपाय.
आपला पूर्व दिशा झाकली असेल किंवा नसेल तरी हा उपाय तुम्ही करू शकता. पूर्व दिशेवर गणपती असा असावा, ती शांत मूर्ती असावी, हातामध्ये कमळाचे फूल असलेले किंवा फुलं कुठलेही असलेली अशी मूर्ती किंवा असा फोटो असावा. शस्त्र कुठलंही नसावं. पूर्वेकडे मुख असेल तर शस्त्र नसावं, फूल असावेत किंवा कमळाची फुलं असावेत, फुलं हातात असावेत गणपतीच्या, अशी गणपतीची मूर्ती किंवा फोटो घ्या. त्याच्यानंतर तांब्याचं सूर्य यंत्र मिळतं बाजारामध्ये. तांब्याचा सूर्य जो असतो, नुसता सूर्याचं चित्र असतं तांब्याचं, ते त्या गणपतीच्या बाजूला लावावं. पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये 21 दिवसाच्या नंतर चालू होईल, त्याचे फायदे भरपूर मिळतील. आता पश्चिम दिशेचा आपण विचार करूया. पश्चिम दिशेला मुख असेल वास्तूचं आणि गणपती कोणत्या प्रकारचा लावावा. सगळ्यात महत्त्वाचा गणपती जो आपल्याला लावायचा आहे, गणपतीच्या हातात शस्त्र असावं, त्रिशूळ म्हणा, खडग म्हणा, गणपतीच्या हातात असावं प्रामुख्याने. आणि त्याच्या बाजूला यंत्र कोणतं असावं तर चांदीचं किंवा तांब्याचं किंवा पितळाचं त्रिशूळ करून आणायचं आहे. ती त्रिशूळ आपल्याला त्या भिंतीला चिटकवलं तरी चालेल किंवा ते भिंतीमध्ये अर्धवट घातलं तरी चालेल, पण ते दिसावं असा शस्त्र असलेला गणपती आणि त्रिशूळ गणपतीच्या बाजूला पश्चिम दिशेकडनं असावं. त्याच्यामुळं घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी तयार होईल आणि आपल्या घराला शत्रूंचा त्रास कमी होईल. आता दक्षिण दिशेचा विचार करूया. दक्षिण दिशेला शेंद्राचाच गणपती असावा. शेंद्राचा म्हणजे अष्टविनायक मधले जे शेंद्राचे गणपती आहेत त्याच्यातला कुठलाही एक गणपतीचा फोटो घ्या, तिथं शेंद्राचा गणपती असावा. त्याच्यानंतर शेंद्राचा गणपती असल्याच्या नंतर बाजूला आपल्याला त्याच्या बाजूला एक स्वस्तिक घ्यायचं आहे तांब्याचं. तांब्याचं स्वस्तिक गणपतीच्या बाजूला लावायचं आहे. आपला दक्षिण दिशेला दरवाजा असेल तर, मुख्य दरवाजा दक्षिण दिशेला असेल तर हा उपाय करायचा आहे. शेंद्राचा गणपती, तांब्याचं स्वस्तिक गणपतीच्या बाजूला लावायचं आहे, ते दिसावं असं लावावं. त्याच्यातून आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी तयार होईल आणि आपल्या वास्तूला दक्षिण दिशेचा दोष लागणार नाही. भरपूर ज्योतिषकार सांगतात मारुतीचा फोटो लावा, अजिबात मारुतीचा फोटो लावू नका. मी त्याच्यासाठी स्पेशल व्हिडिओ तयार करून यूट्यूबवर टाकलेला आहे. माझ्या तुम्ही चॅनलला जाऊन तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. पूर्ण डिटेल त्याच्यात मी माहिती दिलेली आहे. दक्षिण दिशेला मात्र आपल्याला ते मारुतीचा फोटो लावायचा नाही. आता उत्तर दिशा, वास्तूच्या उत्तर दिशेला आपल्याला रिद्धी आणि सिद्धी सहित असलेली मूर्ती आपल्याला फोटो लावायचा आहे. रिद्धी सिद्धी सहित मूर्ती असावी, तो फोटो बाजूला लावावा. त्याच्या बाजूला यंत्र कोणतं लावावं, कुबेर यंत्र मिळतं छोटं, ते लावावं. नाहीतर आपल्याला श्रीयंत्राची प्रतिमा मिळते तांब्याची. श्रीयंत्राची प्रतिमा मात्र आपल्याला उत्तराभिमुख बाहेरून आपल्याला ती तांब्यामध्ये लावायची आहे. श्रीयंत्राचं चित्र असलेलं ती प्रतिमा आपण लावा, आपल्याला त्याचे फायदे भरपूर होतील. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की मी तुम्हाला जे मुख्य दरवाजाचा जो उपाय आपल्याला सांगितलेला आहे, प्रामुख्यानं तो उपाय आपल्या वास्तूसाठी अतिशय पॉझिटिव्ह एनर्जी देणार आहे. खूप फायदे होतील आपल्याला त्याचे. आणि आपल्या वास्तूमध्ये दुसरा छोटा मोठा कुठला दोष असेल तर तो दोषसुद्धा ह्या उपायातून नाहीसा होईल. शत्रूंची पीडा लागणार नाही, त्याच्यामध्ये कुणाची नजर लागणार नाही, त्याच्यामध्ये आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, समाधान आपल्याला लाभेल आणि आपण सुखी होत जातो, उत्तरोत्तर आपली प्रगती होईल. सुलभ वास्तू, सुखी जीवन आपल्या वास्तूला लाभेल. अधिक माहितीसाठी संपर्क करा. धन्यवाद.